नमस्कार. माही खूपच नाराज असते. माही रमाला बोलते, रमा आज तुला तुझ्या नवऱ्याला भेटायचं आहे आणि रमा तू तिथे अगदी वेळेवर पोचायचंस, तू कुठेही थांबायचं नाहीस, मी तुला जिथे सांगते तिथे जा. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. रमाला खूपच आनंद झालेला असतो. रमा माहीला बोलते, माही हे सर्व तुझ्यामुळे शक्य झालंय. माही मी तुला सांगू शकत नाही तुझ्यामुळे माझ्या आयुष्यात काय काय गोष्टी बदल होत आहेत. तेव्हा लगेच माही बोलते, खरं सांगू का रमा, मी जी चूक केली, मी जे काही केलं ते ते योग्य नाही, मला माहिती आहे. खरं सांगायचं तर याच गोष्टीचं मी प्रायश्चित्त घेतेय. तेव्हा लगेच रमा बोलते, माही खरंच thank you. इकडे अक्षयला खूपच छान पद्धतीने तयार केलेलं असतं. त्यावेळेला सीमा अक्षयच्या जवळ जाते आणि अक्षयला बोलते, वा अक्षय खूपच स्मार्ट दिसतोयस. मी तुला सांगितलंय त्या ठिकाणी लवकरात लवकर पोच, कारण तिथे रमा लवकरात लवकर येणार आहे. प्लीज तू लवकरात लवकर तिथे जाशील का? तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हो जाईन की, मला सुद्धा माझ्या बायकोला भेटायचं आहे. त्यावेळेला आनंददादा बोलतो, किती छान दिसतोय ना माझा भाऊ. तेव्हा लगेच सीमा बोलते, हो. इकडे मात्र अक्षय त्या ठिकाणी पोचलेला असतो. तिथे गुलाबाच्या पाकळ्यांनी खूप छान पद्धतीने सजवलेलं असतं. ते डेकोरेशन बघून अक्षयला खूपच आनंद होतो. अक्षय स्वतःशीच बोलतो, किती छान सजवलेलं आहे, पण माझी रमा कुठे आहे? माझी रमा मला का दिसत नाही? ती कशी काय आली नाही? आणि तेवढ्यात मात्र तिथे एक गाडी आलेली असते आणि त्या गाडीतून रमा उतरलेली असते आणि रमा त्या गाडीतून उतरून येत असते आणि तेवढ्यात मात्र भरधाव वेगाने एक ट्रक येत असतो आणि तो ट्रक रमाला उडवणार. तेवढ्यात मात्र अक्षयने जाऊन रमाचा जीव वाचवलेला असतो. त्यावेळेला रमा अक्षयकडे बघतच राहते. रमा अक्षयला म्हणते, अहो आज तुम्ही माझा जीव वाचवलात, पण त्या दिवशी मात्र तुम्ही मला वाचवू शकला नाहीत. त्यावेळेला अक्षय बोलतो, रमा खरंच त्या दिवसासाठी मला माफ कर. आणि तेव्हा रमा अक्षयला मिठी मारते. तेव्हा मात्र अक्षय स्वतःशीच बोलतो, आज मला असं का वाटतंय की आज कितीतरी दिवसांनी मी माझ्या रमाला मिठी मारली, असं मला का जाणवतंय? मला तर कळतच नाही नक्की काय आहे ते. खरं सांगायचं तर मला पटतच नाही आहे, पण नक्कीच कुठेतरी काहीतरी आहे जे भयानक आहे.
असं काय झालंय? तेवढ्यात मात्र अक्षय रमाला बाजूला घेतो आणि रमाला बोलतो, रमा प्लीज जे काही असेल ते खरं खरं सांग, पण प्लीज माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नकोस. तेव्हा रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही? मी तुमच्यापासून कोणतंही सत्य लपवत नाही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा इतके दिवस ॲक्सिडेंट झाल्यानंतर तू माझ्या जवळच होतीस, पण तुझा स्पर्श आज जो मला जाणवतोय तो कधीच जाणवला नाही. रमा असं का? तेव्हा लगेच रमा बोलते, कारण ती मी नव्हतेच, कारण ती माही होती. आणि खरं सांगू का, मी जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा 2 ते 3 महिने बेशुद्ध होते, त्यामुळे माझा तर प्रश्नच आला नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा माझा तुझ्यावरती विश्वास आहे, आता ही माही कोण प्लीज सांग रमा. तेव्हा लगेच रमा बोलते, माही माही म्हणजे माझ्यासारखीच दिसणारी मुलगी. खरं सांगायचं तर माही सेम माझ्यासारखी दिसते, ती दुसरी कोणासारखीही दिसत नाही. आणि जेव्हा मी तुमच्या जवळ नव्हते तेव्हा मात्र ती तुमच्या जवळ होती आणि स्वतः आईंनी तिला आणलं होतं. खरं सांगायचं तर आईंनी तुमच्यासाठी तिला आणलं होतं. हे ऐकून मात्र अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का तुला? मला खरंच काही कळत नाही. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो ऐकून तरी घ्या तुम्ही. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, रमा म्हणजे माझी फसवणूक झाली. रमा खरंच मला माफ कर, मी तुला ओळखू शकलो नाही. रमा मला खरंच असं वाटलं की तूच आहेस ती. रमा प्लीज उगाच चुकीचा अर्थ काढू नकोस. तेव्हा लगेच रमा बोलते, नाही ग, मी नाही चुकीचा अर्थ काढत, तुम्ही प्लीज स्वतःला ब्लेम करून घेऊ नका. तेव्हा लगेच अक्षय मोठ्याने बोलतो, रमा असा कसा मी स्वतःला दोष देऊ नको. अगं स्वतःला दोष देण्यासारखंच काम मी केलंय. खरं सांगायचं तर मला हे वागणंच पटत नाही आहे. खरं तर माझंच चुकलं. त्यावेळेला लगेच अक्षय असं बोलताच रमा बोलते, प्लीज तुम्ही स्वतःला दोष देऊ नका. त्यावेळेला मात्र तिथे माहीसुद्धा आलेली असते आणि माही अक्षयला बोलते, अक्षय खरं सांगायचं तर मला तुमची फसवणूक करायची नव्हती, पण माझा नाईलाज झाला आणि खरोखर माझा नाईलाज झाला म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं नाही.
पण जेव्हा मला समजलं की तुमची रमा जिवंत आहे तेव्हा मात्र मी कोणत्याच गोष्टीचा विचार न करता रमाला परत आणण्याचा विचार केला. जर का मला तुम्हाला फसवायचं असतं तर मी तुम्हाला फसवलंच असतं, पण मला मात्र तुम्हाला फसवायचं नव्हतंच. आणि काहीही झालं तरीसुद्धा अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेवा, फसवणूक करून कधीच मला तुमच्यासोबत राहायचं नव्हतं. त्यावेळेला अक्षय बोलतो, तुला अक्कल तरी आहे का? तू काय वागलेस ती? अगं तुला रमा समजत होतो मी, रमा तुझ्या जवळ आलो होतो तरीसुद्धा तू मला दूर केलं नाहीस. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो शांत व्हा, तिचा सुद्धा नाईलाज होता. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, हा कसला नाईलाज? मला हा नाईलाज मुळात पटलेलाच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रमा, मी काहीही सहन करेन, पण हा नाईलाज जर का तू बोलत असशील तर मी सहन करणार नाही. कारण मुळातच हे चुकीचं आहे, कारण मुळातच मला ही गोष्ट मान्यच नाही. तेव्हा मात्र अक्षय माहीवरती खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला माही बोलते, हो मी केलं हे सर्व, नाही तुम्हाला थांबवू शकले माझ्या जवळ येण्यापासून, कारण मला तुम्ही आवडत होतात, मला तुमचीच रमा बनून राहायचं होतं, तुमच्या आयुष्यातून मला कधीच बाहेर जायचं नव्हतं, पण तुमची रमा जिवंत आहे म्हटल्यावरती मी कधीच तुमच्या जवळ येण्याचा प्रयत्न केला नाही, तुमच्या रमाला तुमच्या जवळ आणण्याचा प्रयत्न केला. आणि तुम्ही जर का असा विचार करत असाल ना अक्षय, तर तुम्ही चुकीचं करताय. प्लीज असा विचारसुद्धा करू नका. प्लीज अक्षय मला समजून घ्या. तेव्हा अक्षय बोलतो, अजिबात नाही, कसं समजून घ्यायचं तूच सांग. मुळात समजून घेणं हे मला पटतच नाही. मुळात तुझं वागणंच मला पटलं नाही. त्यापेक्षा जर का तू मला सांगितलं असतंस तर मला खरंच आवडलं असतं. तेव्हा लगेच रमा बोलते, अहो असं काय करताय? माई होती म्हणून तर तुम्ही स्वतःला सावरू शकलात, माझ्या दुःखातून बाहेर काढू शकलात आणि तुम्ही तिच्यावरतीच असे आरोप करताय. त्यावेळेला मात्र अक्षय गप्प असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षय माहीच्या या चुकीसाठी माहीला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.